काय सांगाल भाऊ, कशा पद्धतीचं वातावरण आहे? सोळा गावं निटूर जिल्हा परिषद सर्कलमध्ये कसं प्रतिसाद आहे?
अ, <clears throat> खरं तर या जिल्हा परिषदचा एक इतिहास आहे की या जिल्हा परिषदेमध्ये अ, जी गावं आहेत ती सगळी राजकीयदृष्ट्या प्रगल्भ असणारी गावे आहेत. प्रत्येक गावांमध्ये कधी ना कधी जिल्हा परिषदेचं नेतृत्व मिळालेलं आहे. त्यामुळे इथल्या लोक हे जाणकार आहेत आणि त्यामुळे नुसतंच काही पक्ष किंवा काही गोष्टींना बळी पडूनच या ठिकाणी लोक निवडून येतात असं नाही आहे, तर त्यांच्यामध्ये एक जागरूकता आहे की आपल्याला त्या जागरूकतेच्या आधारावरती ते माणसांना बघून पण त्या ठिकाणी मतदान करतात. आणि म्हणून मला असं वाटतं की ही अ, जिल्हा परिषद आहे ती एक इतिहास घडवणारा हा मतदारसंघ आहे. कारण एकेकाळी इथे मनसेसारखा नवीन पक्षसुद्धा जिल्हा परिषदेचा सदस्य इथं त्यांनी निवडून दिलेला आहे इथल्या मतदारसंघाने. त्यामुळे अशा प्रकारची क्रांती करणारा हा मतदारसंघ आहे आणि याही निवडणुकीमध्ये अशा प्रकारची एक वेगळी क्रांती किंवा एक निवडणुकीचा एक वेगळा पॅटर्न हा मतदारसंघ नक्की घडवून आणेल असा मला विश्वास वाटतो. नाही, असं आहे की मी ज्यावेळेस ही सगळी उमेदवारी केली त्यावेळेस मी एकच सर्वांच्या पुढे विषय मांडलेला आहे की ही निवडणूक नुसती निवडणूक नाही आहे, तर ही सामान्यांची प्रस्थापिताच्या विरोधातली लढाई आहे आणि ही लढाई सगळ्यांनी मिळून लढली पाहिजे. मी एक प्रतीक आहे, मी किंवा ह्या सगळ्यांच्या मनामधला एक रोष असणारं एक व्यक्तिमत्व आहे, पण प्रत्येकाच्या मनामध्ये हे प्रस्थापित आणि धनदांडग्याच्या विरोधामध्ये एक रोष आहे, त्यांच्या मनामध्ये एक राग आहे, एक चीड आहे आणि ह्या घाणेरड्या राजकारणाचा एक वीट पण लोकांना आलेला आहे. प्रत्येक वेळी उमेदवार, पैशाचा बाजार, दारूचा महापूर आणि या आधारावरतीच निवडणुका जिंकता येतात आणि पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा हा जो काही बाजार राजकारणाचा जो स्तर घसरलेला आहे ह्याला जनता पण कधीही अशी कंटाळून गेलेली आहे आणि म्हणून त्यांना असं वाटतं की ह्या सगळ्याच्या पुढे जाऊन एक चांगला पर्याय जर आला तर ते लक्की लोक स्वीकारण्याच्या मूडमध्ये आहेत. मतदारांना मी एवढंच म्हणणार आहे, निटूर जिल्हा परिषद सर्कलमध्ये बाबांनो, ही सामान्याची लढाई मी लढतोय, मी एक प्रतीक म्हणून तुमची ही लढाई लढतोय. आपण ह्या प्रस्थापितांच्या विरोधामध्ये आपण मला साथ द्यावी. या सगळ्यांना एकदा जमिनीवर आणण्याची गरज आहे. दोन उमेदवार माझ्या समोर आहेत बाबांनो, हे दोन्ही उमेदवार एकच आहेत. कधी विधानसभेला दोघे एकमेकांच्या विरोधात काम केले नाही, तर इथं तुम्हाला वेगळे चेहरे म्हणून समोर आलेले आहेत.
निटूर जिल्हा परिषदच्या परिसरामध्ये आपण आलो आहे. याचं कारण असं आहे की भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस हे दोन्ही पक्ष राष्ट्रीय पक्ष असताना त्यांचे उमेदवार असतानासुद्धा एक अपक्ष उमेदवार म्हणजे पुरस्कृत शिवसेना पुरस्कृत उमेदवार परमेश्वर भगवानराव हासबे हे कपाट चिन्ह घेऊन कुणाची पाठ लावणार हे जनता सांगते, मी नाही बरं का. एकूण ह्या जिल्हा परिषदमध्ये सोळा गाव आहेत आणि त्या गावाच्या माध्यमातून डोर टू डोर प्रचार लोकांपर्यंत जाऊन हे करता करत असताना लोक कोणाला पसंत देतील, सात तारखेला मतदान आहे, जनाचे <coughs> आशीर्वाद कोणाच्या पाठीमागे हे अत्यंत जाणून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण ज्यांची चर्चा ह्या संबंध निटूर जिल्हा परिषद सर्कलमध्ये होते एकूणच त्यांच्याकडून आपण माहिती घेणार आहोत. ते आहेत परमेश्वर भगवानराव हासबे, जे शिवसेना पुरस्कृत अपक्ष उमेदवार आहेत. काय सांगाल भाऊ, कशा पद्धतीचं वातावरण आहे? सोळा गावं निटूर जिल्हा परिषद सर्कलमध्ये कसं प्रतिसाद आहे?
अ, <clears throat> खरं तर या जिल्हा परिषदचा एक इतिहास आहे की या जिल्हा परिषदेमध्ये अ, जी गावं आहेत ती सगळी राजकीयदृष्ट्या प्रगल्भ असणारी गावे आहेत. प्रत्येक गावांमध्ये कधी ना कधी जिल्हा परिषदेचं नेतृत्व मिळालेलं आहे. त्यामुळे इथल्या लोक हे जाणकार आहेत आणि त्यामुळे नुसतंच काही पक्ष किंवा काही गोष्टींना बळी पडूनच या ठिकाणी लोक निवडून येतात असं नाही आहे, तर त्यांच्यामध्ये एक जागरूकता आहे की आपल्याला त्या जागरूकतेच्या आधारावरती ते माणसांना बघून पण त्या ठिकाणी मतदान करतात. आणि म्हणून मला असं वाटतं की ही जिल्हा परिषद आहे ती एक इतिहास घडवणारा हा मतदारसंघ आहे. कारण एकेकाळी इथे मनसेसारखा नवीन पक्षसुद्धा जिल्हा परिषदेचा सदस्य इथं त्यांनी निवडून दिलेला आहे इथल्या मतदारसंघाने. त्यामुळे अशा प्रकारची क्रांती करणारा हा मतदारसंघ आहे आणि याही निवडणुकीमध्ये अशा प्रकारची एक वेगळी क्रांती किंवा एक निवडणुकीचा एक वेगळा पॅटर्न हा मतदारसंघ नक्की घडवून आणेल असा मला विश्वास वाटतो.
परमेश्वर भाऊ, तुम्ही म्हणता की मी एक नवीन इतिहास राजकीय समीकरण तुम्ही सांगितलंय, पण तुमच्या समोर जे आहे ते बलाढ्य पक्ष आहेत, राष्ट्रीय पक्ष आहेत, त्यांच्या तुलनेमध्ये तुम्ही तुमचा स्वभाव, तुम्ही तेवढं श्रीमंत गडगंज पण नाही आहेत आणि लोकांचा आधार हे तुमची शेवटी शिजोरी असेल किंवा ताकद असेल, तुम्हाला काय वाटतं तुलनेमध्ये?
नाही, असं आहे की मी ज्यावेळेस ही सगळी उमेदवारी केली त्यावेळेस मी एकच सर्वांच्या पुढे विषय मांडलेला आहे की ही निवडणूक नुसती निवडणूक नाही आहे, तर ही सामान्यांची प्रस्थापिताच्या विरोधातली लढाई आहे आणि ही लढाई सगळ्यांनी मिळून लढली पाहिजे. मी एक प्रतीक आहे, मी किंवा ह्या सगळ्यांच्या मनामधला एक रोष असणारं एक व्यक्तिमत्व आहे, पण प्रत्येकाच्या मनामध्ये हे प्रस्थापित आणि धनदांडग्याच्या विरोधामध्ये एक रोष आहे, त्यांच्या मनामध्ये एक राग आहे, एक चीड आहे आणि ह्या घाणेरड्या राजकारणाचा एक वीट पण लोकांना आलेला आहे. प्रत्येक वेळी उमेदवार, पैशाचा बाजार, दारूचा महापूर आणि या आधारावरतीच निवडणुका जिंकता येतात आणि पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा हा जो काही बाजार राजकारणाचा जो स्तर घसरलेला आहे ह्याला जनता पण कधीही अशी कंटाळून गेलेली आहे आणि म्हणून त्यांना असं वाटतं की ह्या सगळ्याच्या पुढे जाऊन एक चांगला पर्याय जर आला तर ते नक्की लोक स्वीकारण्याच्या मूडमध्ये आहेत. आणि माझ्या या उमेदवारीच्या रूपाने लोकांना एक चांगला सक्षम पर्याय त्या ठिकाणी मिळालेला आहे आणि म्हणून लोकांचं स्वागत माझ्या उमेदवारीचं मोठ्या प्रमाणात आहे. लोकांचा प्रतिसाद खूप चांगला आहे. लोकांना असं वाटतं की बाबा हा आपल्यातला एक सामान्यातला न माणूस आहे आणि हा उमेदवार हा आमच्या प्रश्नाची जाणीव असणारा माणूस आहे. हा धनदांडगी आणि ह्या सगळ्या पक्षाला बाजूला ठेवून लोक मला असं वाटतं की हा सामान्याचा लढा स्वतः लढण्याच्या तयारीमध्ये आता आहेत आणि ती निवडणूक लोकांनीच हाती घेतलेली आहे आणि म्हणून हे धनदांडगे आणि प्रस्थापित आहेत यांना नक्की लोक जमिनीवर आणण्याचं काम यावेळेस करतील.
अ, मी असं ऐकून आहे की तुम्ही सोळा गावामध्ये अ, सभे घेतल्यात, राष्ट्रीय पक्ष असताना तुम्ही सोळा गावात सभे घेतले नाही, तुम्हाला कसं शक्य झाले?
मला असं वाटतं की आपण आपले विचार आहेत हे लोकांपर्यंत मांडले पाहिजेत आणि मला हे विचार मांडण्याचं एक चांगलं माध्यम आपल्याला संविधानात दिलेलं आहे की आपण अशा सभांच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत आपले अधिक लोकांपर्यंत विचार आपण मांडू शकतो. आणि मी ह्या सभा घेताना त्या लोकांचा जो प्रतिसाद बघितला तो अभूतपूर्व प्रतिसाद आहे आणि ह्या प्रतिसादातून लोकांना मी जे विचार मांडतोय नुसतेच विचार नाही आहे तर आपण केलेल्या नेटूरला मी सरपंच म्हणून पाच वर्षे काम केलं, त्या पाच वर्षामध्ये जवळपास पंचवीस कोटीचे कामं केलेले आहेत. नांदेड विद्यापीठाच्या सिनेटवर, मॅनेजमेंट काउन्सिलवर मी दहा वर्ष राहिलेलो आहे. शैक्षणिक क्षेत्रातही मी काम केलेलं आहे. त्यामुळे हा सगळ्या गोष्टीचा अनुभव माझ्या पाठीशी आहे. एका सामान्य एक शेतकरी कुटुंबातला मी एक मुलगा आहे, एक कार्यकर्ता आहे, अनेक वर्षापासून चळवळीमध्ये काम करणारा. म्हणून प्रत्येक माणसाची ती जी काही अडचण आहे, समस्या आहे, त्याची जाणीव मला आहे. आणि मग जाणीव असणारा असा एक व्यक्ती लोकांना असं वाटतं की हा आपलाच माणूस आहे आणि आपण ह्याच्यासाठी काम करायला पाहिजे, ही भावना लोकांच्या मनामध्ये आता तयार झाली असं मला वाटतंय.
हा, तुम्ही असं म्हणता की ज्यावेळेस तुम्ही निटूरचे लोकप्रतिनिधी म्हणून म्हणजे प्रथम अ, सरपंच म्हणून नागरिक म्हणून काम केलेलं आहे, पंचवीस कोटी रुपये निधी आणला म्हणतं, मग जिल्हा परिषद निटूर सरकारमध्ये अनेक जिल्हा परिषद सदस्य झाले, कोणी सभापती पण झाले, परंतु आजपर्यंत विकास का झालेला नाही?
दोन गोष्टी ह्याच्यामध्ये आपण प्रामुख्याने घेतलं पाहिजे की आता मी पाच वर्षामध्ये काम केलेले आहे, तुम्ही त्या कामाची पावती आता निटूरकर मला नक्कीच देतील आणि आपण ते निटूरमध्ये प्रत्यक्षात जाऊनही बघू शकता. पन्नास पन्नास वर्ष गावाला ग्रामपंचायत नाही, पाणी पुरवठा योजना नाही, तरीही एवढे सगळी लोक अनेक वर्ष सत्तेमध्ये असताना सुद्धा गावच्या ह्या समस्यांकडे दुर्लक्ष करतात. हे तर मला खरंच आश्चर्य वाटतं की लोकप्रतिनिधी म्हणून खरं त्यांचं कर्तव्य नेमकं काय आहे आणि ते कर्तव्य ते पूर्ण करतात का? एक जिल्हा परिषदचा सदस्य म्हणून त्यांनी नेमकं काय केलं पाहिजे याची त्यांना स्पष्टता नाही का? फक्त नेत्यांच्या सोबत राहणं एवढंच ह्या कार्यकर्त्यांचं किंवा स जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्यांची भूमिका राहते का?
आपली पण एक स्वतंत्र भूमिका, एक सदस्य म्हणून या मतदारसंघाचा एक आराखडा तयार केला पाहिजे. प्रत्येक गावातले प्रश्न समजून घेतले पाहिजेत, ते प्रश्न आपण त्या त्या विभागामध्ये जाऊन मांडलं पाहिजे, ते मंजूर करून घेण्यासाठी फॉलोअप केला पाहिजे. हे आमच्या जिल्हा परिषद सदस्याच्या कधी लक्षातच येत नाही. आमचा नेता जेवढं देईल तेवढं घेऊन आनंद मानणारे हे आमचे नेते इथले सदस्य आतापर्यंत झालेले आहेत आणि म्हणून सातत्याने या भागाकडे दुर्लक्ष झालेलं आहे.
हो, मला एक सांगायचं आहे की ही जी निवडणूक आहे, कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, ही ही निवडणूक आहे गावकऱ्यांची, सर्कलची, गणाची, गटाची विकासात्मक बांधणी बांधून ते विकास करून घेण्याची. आता जिल्हा परिषद शाळा ही बंद होण्याच्या उंबरठ्यावर आहेत, अनेक जिल्हा परिषद शाळा बंद होण्याच्या उंबरठ्यावर आहेत, अनेक बंदही झालेत, तिथं काही शिक्षक नाही, पटसंख्या नाही, विद्यार्थी नाही. अशा वेळी शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, कष्टकऱ्यांना, गावकऱ्यांना एक साथ देऊन ग्रामीण भागातल्या जे नाळ आहेत ते मजबूत करण्यासाठी किंवा शरीर जोडण्यासाठी ही प्रयत्न करायला पाहिजे. परंतु काँग्रेस आणि भाजपचे जे नेते आहेत एकमेकावर फक्त टीका टिप्पणीमध्येच आहेत.
याच्यामध्ये आपण जर आताचा जर राजकारणाचा स्तर जर बघितला, टीका टिप्पणी आहे आणि सरकारकडे पैसा भरपूर आहे, पैशाला कमी नाही आहे, पण सरकार सामाजिक परिवर्तन किंवा सामाजिक गोष्टींची जी जाणीव असणारी संवेदनशीलता ना, ती सरकार किंवा नेत्यांमध्ये संपली असं मला वाटतंय. प्रत्येक गोष्टी हे पैशाच्या जोरावर विकत घेता येतात आणि त्यातून आपल्याला सत्ता मिळवता येते, ही भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाल्यामुळे लोकांचे खरे प्रश्न काय आहेत नेमकं, मग त्या प्रश्नांची जाणीव त्यांच्या मनामध्ये राहिलेली नाही. आता आपण जसं शिक्षण क्षेत्राचा विषय मांडला, मी तुम्हाला अशा अनेक गावं दाखवतो की निजामकालीन अजून इमारती आमच्याकडे आहेत, त्याच इमारतीला दुरुस्त करू करू ते शाळा वाप चालवतात. आता एवढा काळ संप झाला तरी अजून नवीन इमारती आमचं सरकार करू शकलं नाही का?
पंच्याहत्तरवा अमृत महोत्सव साजरा झाला.
देशात एवढा अमृत महोत्सव साजरा होत असताना निजाम काळातल्या इमारती आम्ही दुरुस्ती करण्यासाठी शासन पण त्याला वेगळं बजेट देतं. हे म्हणजे इतकं दुर्दैवी गोष्ट आहे. मग ह्या तुम्ही गोष्टी ज्या लोकांना दिल्या पाहिजेत. अनेक शाळा पंचतारांकित असतात, मग जिल्हा परिषदेची शाळा पण पंचतारांकित चांगली झाली पाहिजे, तिथला शैक्षणिक स्तर वा चांगला सुधारला पाहिजे, शिक्षकांमध्ये पण ते चांगले गुणवत्ता आली पाहिजे. याच्यासाठी तर जे एक चांगलं मेकॅनिझम जे डेव्हलप झालं पाहिजे आणि त्याच्यावर जो राजकर्त्यांचा फोकस पाहिजे ना, तो फोकसच दिसत नाहीये. मोठी कामं मंजूर करतो. आता मला प्रश्न पडतो की तुम्ही सांगतात आम्ही दहा फोकस पाहिजे ना, तो फोकसच दिसत नाहीये. मोठी कामं मंजूर करतो. आता मला प्रश्न पडतो की तुम्ही सांगतात आम्ही दहा कोटी आणले, पन्नास कोटी आणले, शंभर कोटी आणले, मग हे कोटींची जी उडाणं आहेत हे नेमकं जातात कुठे? आमचे प्रश्न सामान्यांचे कायम आहेत. तुम्ही कुठल्याही गावात गावात जावा असलमजी, जर आपण सगळीकडे बघितलं तर की वर्षानुवर्षा आमची गावं रस्ते, लाईट आणि पाणी ह्या तीन प्रश्नांमध्ये झुंजत आहेत.
मूलभूत सुविधा त्याच्या पलीकडे नाही.
म्हणजे पाच वर्षे गेले की ते प्रश्न आहेत. म्हणजे याची कायमस्वरूपी कधी आम्ही विचारच करत नाही. शाश्वत विकासाची जी कल्पना आहे आमच्या, ती कल्पना कधी उतरलेलीच नाही. तात्पुरतं करायचं. नेता येतो, आता मी कितीतरी रस्ते बघितले, तीन वर्षापूर्वी डांबरी झालेले आहे. तर कलांडीहून जर आपण हायवेवरनं कलांडी गावात जायला निघालात, अक्षरशः रस्ता उखडून गेला, तीन वर्ष पण झाले नाही त्याला डांबरी करून. असे किती गावातले रस्ते तीन तीन वर्षात उखडतात. आणि मग नेत्यांना असं वाटतं की कामं ही स्तर का बरं एवढा घास ढासाळलेला आहे, तर त्याचे उत्तरं पण खूप गमतीशीर आहेत. ते म्हणतात की जर कायमस्वरूपी चांगल्या विकासाच्या योजना केलो तर मग पुन्हा कार्यकर्त्यांना कामं काय द्यायची? मग तुम्ही कार्यकर्ते जगवण्यासाठी का स्वतःला जगवण्यासाठी तुम्ही ह्या विकासाच्या योजना राबवतात? आज गडकरी साहेबांनी हायवे केले, आपण बघतो की ते मजबूत आणि चांगले झाले. गावचा रस्ता पण एवढा मजबूत होऊ शकतो ना, अंतर्गत रस्ता का होत नाही हो? तिथं दर पाच वर्षाला तिथं वेगळा निधी द्यावा लागतो. पंचवीस वर्ष मजबूत होईल एवढा रस्ता आमचा नेते किंवा आमचा बांधकाम विभाग त्या गावात का करू शकत नाही? दर पाच वर्षाला तिथला रस्ता उखडतो आणि नवीन तिथं निधी मागावा लागतो. हे जे दुर्दैव आहे ना, ही वाईट परिस्थिती आहे. मूळ मूलभूत गोष्टीकडचा जो फोकस आहे तो बाजूला गेलाय. मोठी मोठी कामं ही फक्त टक्केवारीसाठी मानली जातात, कारण त्याच्यातून त्यांनाही मोठं बजेट मिळतं आणि लोकांना आकडा मोठा दिसतो. एवढं त्यातलं धोरण आहे, दुसरं कोणतं त्याच्यातलं धोरण आहे
निटूर जिल्हा परिषद उमेदवारीसाठी काँग्रेस आणि भाजपमध्ये नाट्यमय रंग रंगला. अनेक लोक नाराज झाले. नाराजी दूर करण्यासाठी सगळ्या गोष्टी करण्यात आल्या, मनधरणी झाली, मग पुन्हा अजून पक्षासाठी काम करण्यासाठी गेले. ही कधी मिटणार? म्हणजे स निष्ठावंतांना न्याय मिळाला नाही असं म्हणणारे पुन्हा अजून निष्ठावंताच्या भूमिकेत येऊन काम करतात, पुन्हा चांगल्या माणसाला न्याय मिळत नाही. ही कधी जे मेळ आहे नेता आणि कार्यकर्त्यामधला, ही खरंच इमानदारीने पुढे चालेल किंवा निष्ठावंतांना न्याय मिळेल का अशाच पुन्हा अशा गोष्टी घडत जाईल?
नाही. आत्ता राजकीय पक्ष जे आहेत, सत्ताधारी जो पक्ष आहे त्यांच्याकडे आवक मोठ्या प्रमाणात आहे. सत्ता असली की आवक असते हे कुठलंही सूत्र आपल्याला काही वेगळं सांगण्याची गरज नाही. त्यामुळे कार्यकर्त्यांची मोठी आवक आहे, त्यामुळे त्यांना प्रामाणिक निष्ठावंत काम करणारे जे कार्यकर्ते आहेत हे काही आत्ता लगेच समोर दिसत नाही, कारण गर्दी खूप आहे. आणि ज्यावेळेस गर्दी ओसरली की मग त्यांना ह्या सगळ्या कार्यकर्त्यांची आठवण येते, किंवा ज्यावेळेस कुठेतरी अडचणी निर्माण झाल्या, काही गावं मायनस व्हायला लागली किंवा तिथला त्यांचा प्रतिसाद कमी व्हायला लागला की अरे मग कोण आहेत निष्ठावान, हे त्यावेळेस त्यांना निवडणुकीपुरतं किंवा तेवढ्यापुरतं त्यांच्या लक्षात येतात. पुन्हा अजून त्यांना चांगली दिवस आले की ते विसरतात. त्यामुळे ही जी परिस्थिती आहे ती मला असं वाटतं की नक्की बदलणार आहे. कारण त्याचं असं आहे की आज कमिटेड कार्यकर्ता राहिलेला नाही, डिव्होटेड कार्यकर्ता पण राहिला नाही. आज निवडणुका ह्या प्रोफेशनल होत चाललेल्या आहेत. त्याचं कारण आहे की ह्या पक्षांनी आणि त्यांच्या नेत्यांनी कार्यकर्ता संपवला आहे.
त्या कार्यकर्त्याचा विचार न केल्यामुळे आज त्यांना प्रत्येक गोष्टी पैशाने विकत घ्यावं लागायला आहे. हे दुर्दैव त्यांनीच निर्माण केलेलं आहे आणि ह्याचे परिणाम पण त्यांना भोगावेच लागतील. येणाऱ्या कालावधीमध्ये ह्या राजकर्त्यांना अशा प्रकारच्या ह्या कार्यकर्त्यांवर केलेला अन्याय जो आहे ह्याचे त्यांना भोगावेच लागतील. हे जास्त दिवस चालणार नाही. का येणाऱ्या कालावधीमध्ये हा शंभर टक्के बदल घडेल. पुन्हा एकदा कार्यकर्त्यांना चांगले दिवस येतील हे मला नक्की वाटतं. त्याच्यामध्ये
शेवटचा प्रश्न, सात तारखेला मतदान आहे, एक दिवस गॅप राहिलेला आहे, मतदारांना आपण काय आव्हान, काय विनंती करणार आहात?
मतदारांना मी एवढंच म्हणणार आहे, निटूर जिल्हा परिषद सर्कलमध्ये बाबांनो, ही सामान्याची लढाई मी लढतोय. मी एक प्रतीक म्हणून तुमची ही लढाई लढतोय. आपण ह्या प्रस्थापितांच्या विरोधामध्ये आपण मला साथ द्यावी. या सगळ्यांना एकदा जमिनीवर आणण्याची गरज आहे. दोन उमेदवार माझ्या समोर आहेत बाबांनो, हे दोन्ही उमेदवार एकच आहेत. कधी विधानसभेला दोघे एकमेकांच्या विरोधात काम केले नाही, तर इथं तुम्हाला वेगळे चेहरे म्हणून समोर आलेले आहेत आणि धनदांडग्यांना दिलेल्या उमेदवारी आहेत. त्यामुळे ह्या लोकांना पुन्हा एकदा निवडून आणून आपले पहिले पाडे पंचावन्न करू नका. एका नवीन चेहऱ्याला आणि एका चांगल्या नेतृत्वाला आपण ह्या जिल्हा परिषदेमध्ये संधी देऊन आपण हा सामान्याचा लढा यशस्वी करून एक क्रांती घडवूया, एक नवीन पॅटर्न आपण या निमित्ताने करूया, एवढीच माझी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे.
जिल्हा परिषद म्हणजे महाराष्ट्राचे सरकार आहे, जे बजेट तसे जे भा विभाग राहतात त्याच पद्धतीने हिला मिनी मंत्रालय म्हणतात. आणि मिनी मंत्रालयामध्ये शेतकरीपासून ते शेवटच्या घटकापर्यंत, शहरीपासून ते गाव गावकऱ्यापर्यंत हे सगळे विकास कामं करण्यासाठी वेगवेगळे खाते असतात. त्या खात्याच्या माध्यमातून जिल्हा परिषद गटाचा गणाचा विकास करायचा असतो. पण तो खरंच होतोय का याचं आकलन, याचं मंथन चिंतन मतदारांनी कुठेतरी करण्याची गरज आहे. आणि चांगले माणसं या सभागृहामध्ये आपल्या हक्कासाठी, आपल्या लढ्यासाठी, आपल्या समस्या सोडवण्यासाठी आणि आपला स्वप्न साकार करण्यासाठी पाठवण्याची गरज आहे. मी असलम दारेकर, APN MAHARASHTRA न्यूजसाठी निटूर.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.